मित्रांनो नमस्कार. आज मी शेवग्याच्या बिया लावतोय. याआधी पण तुम्ही बघितले, आपण शेवग्याचे रोपं तयार करून लावलेले आहेत. मित्रांनो, यश अपयश हे आपल्या प्रयत्नांवरती अवलंबून राहते. किती अपयश आलं तरी आपण प्रयत्न करीत राहायचं. यश, सक्सेस हे एक ना एक दिवस आपल्याला मिळणारच आहे. याआधी तुम्ही बघितलं आहे, आम्ही खूप सारी फळझाडं लावलेली आहे. आपल्याला गोट फार्म चालू करायचा होता, परंतु काही अडचणी येत राहिल्या आहे आणि त्या अडचणी येत असल्यामुळं अजून आपलं गोट फार्म जे आहे ते सुरळीत चालू नाही आहे. तरी पण आपण जी झाडं लावली होती ती झाडं लावून आता 3-4 वर्ष झाली, झाडं मोठी झाली, त्या झाडांना आता फळं पण यायला लागलेली आहे. आता मी हा जो शेवगा लावतो आहे, या बिया एक वर्षापूर्वी आणल्या होत्या आणि ती जी रोपं लावलीत ती रोपं लावून ज्या बिया शिल्लक राहिल्या होत्या त्या बिया आज मी जी झाडं लावलेली आहेत त्याच वावरात लावतो आहे. आपण एकाच वावरात खूप सारी फळझाडं लावली. आंबा, पेरू, सीताफळ, सफरचंद, त्यातले भरपूर झाडांना आता फळं पण यायला लागलेली आहेत. आता तुम्ही 2-4 दिवसापूर्वीचा जर व्हिडिओ पाहिला तर एकाच झाडाला खूप साऱ्या पपया लागेले आणि त्या पपया किती आहेत हे पण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी मोजून दाखवणार आहे. आपण एकाच वावरामध्ये फळभाज्या पण घेतो आहे, पालेभाज्या पण घेतो आहे, म्हणजे भेंडी, गोराण्या, मिरच्या, पालक, शेपू, मेथी हे पण पिकं आपण एकाच वावरात घेतो आहे. मित्रांनो, आपण एक वावर असं ठेवलेलं आहे का आपण त्या वावरामध्ये फळं, पालेभाज्या, फळभाज्या या आपल्याला घेता येतील आणि ते आपण कोणत्याही प्रकारचं रासायनिक औषध न मारता ते आपल्याला फळं देतील, पालेभाज्या देतील आणि एकदम सेंद्रिय म्हणजे रासायनिक खतं, रासायनिक औषधं न मारता ते आपल्याला खायला भेटत आहे. आज आपण बघतो मार्केटमध्ये खूप सारी फळं औषधं मारलेली, रासायनिक खतं मारलेली, रासायनिक औषधं मारलेली किंवा ज्या पालेभाज्या आहेत, फळभाज्या आहेत त्याच्यावरतीसुद्धा खूप सारे औषधं मारून ते पिकवलेले आहेत. त्यामुळं काय झालं आहे का सगळ्यात जास्त आजार हे आपल्या खाण्यामुळे वाढायला लागलेले आहे. म्हणून आपण कमीत कमी रासायनिक औषध मारलेली फळभाज्या, पालेभाज्या खातो आहे.